ऋतुराज दादा, तुम्हाला जर का virendra mandlik आमदार करू शकतोय तर तुम्हाला घरात सुद्धा मी बसवू शकतोय, एवढं या निमित्त सांगतो. मी आज तुम्हाला सौमिका दिदी वचन देतो, निवडणूक काही होऊ दे, निकाल काही लागू दे, मी असेल, साहेब तर आहेतच, तुमच्यासाठी दक्षिणच्या प्रत्येक गावात एक गावात, प्रत्येक घरातल्या घरात आमदार करण्यासाठी प्रचार करणार. अमल साहेबांना आमदार करण्यासाठी आम्ही अजिबात थांबणार नाही. आमच्या कोल-, कागल तालुक्याची मतं बाबासाहेब पाटील साहेब, मी बघा खरं सांगालोय का नाही, पंचवीस हजार मतदान आमच्या कागलवाल्यांचं दक्षिणमध्ये आहे. ते पंचवीस हजार मतदान ऋतुराज पाटलांना कसं पडतंय ही मी बघितलं, बघूनच घेणार आहे. आणि म्हणून आमदार अमल महाडिक साहेबांना आमदार करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, पण आमदार सुद्धा तुम्ही झाल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. पुढचं सांगतो, लई पण बोलणार नाही. गोकुळच्या सुद्धा किल्ल्या त्यांना आम्हीच दिल्या, त्यांनी मला डावललं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.